नमस्कार, मी डॉक्टर संजय दत्तात्रय सदावर्ते. गेली बावीस वर्षांपासून मी वेदर्शी आयुर्वेद व पंचकर्म क्लिनिक, नवी सांगवी, पुणे या ठिकाणी शुद्ध आयुर्वेदाची प्रॅक्टिस करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उशीर नावाची वनस्पती, त्या वनस्पतीचे गुणधर्म कोणकोणते आहेत, तसेच तिचे स्वरूप कशा प्रकारचे आहेत आणि मानवी शरीराला ती कशा प्रकारे उपयोगी ठरू शकते याची सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तसेच तिचे महत्त्वाचे पाच उपयोग कोणते आहेत, त्या पाच उपयोगांची देखील आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल किंवा आपल्या या चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच भेट दिली असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तसेच व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करण्यास विसरू नका आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा. तसेच नोटिफिकेशन बेल कायम ऑन ठेवा. नोटिफिकेशन बेल कायम ऑन ठेवल्यामुळे आम्ही आपल्या या चॅनलवरती आयुर्वेदाशी संबंधित, आपल्या आरोग्याशी संबंधित निरोगी आयुष्य कशा प्रकारे जगता येईल या संदर्भात काही व्हिडिओज नेहमी अपलोड करत असतो. तर असे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळण्यास त्याची निश्चितपणे मदत होऊ शकते. चला तर मग उशीर या वनस्पतीची माहिती जाणून घेऊयात. जास्त उशीर करायला नको. चला तर मग उशीर या वनस्पतीला बोलीभाषेमध्ये वाळा असे म्हणतात. तसेच लॅटिन परिभाषेमध्ये याला वेटिव्हेरिया जिजानिओडिस असे संबोधले जाते. उशीर मुख्यतः वर्ण्य अशा स्वरूपात आहे, म्हणजे तुमचा रंग उजळणारी अशा स्वरूपात ही वनस्पती आहे. तसेच स्तन्यवर्धक म्हणजे माता भगिनींमध्ये जर दूध येण्याचे प्रमाण कमी असेल तर त्यालाच स्तन्यवर्धन करण्यासाठी या वनस्पतीचा वापर केला जातो. म्हणून स्तन्यवर्धक या गणामध्ये देखील ही वनस्पती मोडली जाते. तसेच ही दाह प्रशमन करणारी किंवा अंगाची लाही लाही होणे, अंगाची आग होणे या गोष्टी कमी करणारी असल्यामुळे तिला दाह प्रशमन गणामध्ये देखील स्थान मिळाले आहे. तसेच सारीवादी गणामध्ये देखील या वनस्पतीचा उल्लेख केला गेलेला आहे. ही वनस्पती एक तृणमूल स्वरूपात आढळणारी अशा स्वरूपाची वनस्पती आहे. ती मुख्यतः पाणथळ जागी वाढते. तसेच तिचे कांड साधारणपणे एक मीटर ते दीड मीटर इतक्या उंचीचे वाढू शकते. त्याचा उपयुक्त अंग म्हणजे वापरण्याचे अंग पाने, फुले, साल किंवा बीज यांच्यापैकी तिचे उपयुक्त अंग म्हणून मुळाचा वापर केला जातो. उशिराचे मूळ हे औषधी उपयोगासाठी वापरले जाते. उशीर वाळा किंवा सुगंधी वाळा ही मुख्यतः रसाने तिक्त मधुर अशा स्वरूपाचे आहे. तिचा विपाक कटुविपाक म्हणून वर्णन केलेला आहे. तसेच गुणधर्माने उशीर वनस्पती ही अत्यंत शीत किंवा थंड गुणधर्माची आहे.
ही वनस्पती ही गुणधर्माने लघु म्हणजे पचायला अत्यंत हलकी अशा स्वरूपात आहे. तसेच ती शरीरामध्ये रुक्षता वाढवते किंवा गुणधर्माने ही वनस्पती वृक्ष अशा स्वरूपाची आहे. उशीर या वनस्पतीचे गुणधर्म, स्वरूप, तिची पर्यायी नावे पाहिल्यानंतर आजच्या व्हिडिओचा जो महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे तिचे पाच महत्त्वाचे उपयोग, ते उपयोग आपण पाहूयात. चला तर मग पहिला उपयोग तो म्हणजे मूत्रकृच्छ किंवा मूत्रदाह. मूत्रकृच्छ याचा अर्थ काही रुग्णांमध्ये लघवीला अडथळत होते, पूर्ण फोर्सफुली किंवा सकष्ट मूत्रप्रवृत्ती, अडथळत मूत्रप्रवृत्ती होणे, लघवीला होणे अशा स्वरूपाची तक्रार असते. तसेच लघवीला बऱ्याच वेळा दाह होणे किंवा आग होणे हे लक्षण देखील रुग्णांमध्ये दिसून येत असते. त्याची वेगवेगळी कारणे असू शकतात. चुकीचा आहार विहार करणे, पाण्याचे प्रमाण कमी असणे, तसेच रात्री जागरण करणे, दुपारी जेवणानंतर झोप घेणे, तिखट तेलकट आंबवलेले खारट फास्टफूड जंकफूड घेणे, रात्री उशिरापर्यंत जागरण करणे. अशा वेळेस उशीर ही वनस्पती उत्तम मूत्रल म्हणजे लघवीला साफ करणारी अशा स्वरूपात असणारी, तसेच दाह प्रशमन करणारी म्हणजे होणारी आग, जळजळ इत्यादी गोष्टी कमी करणारी अशा स्वरूपात असल्यामुळे त्यावेळेस उशीर चूर्ण साधारणपणे तीन ग्रॅम लहान केलेली खडीसाखर आणि मधासोबत एकत्र करून घेतल्यामुळे मूत्रदाह तसेच मूत्रकृच्छ इत्यादी लक्षणे त्वरेने कमी होतात. सिस्टायटिस किंवा युरिनच्या ठिकाणी इन्फ्लमेशन होणे, युरिनरी इन्फेक्शनमध्ये देखील याचा निश्चितपणे फायदा होत असतो. तसेच ही शरीरामधील उष्णता कमी करणारी असल्यामुळे अंगाची ज्या वेळेला लाही लाही होत असते, आग होत असते, घामाचे प्रमाण खूप वाढलेले असते, अशा वेळेस मात्र उशीर चूर्ण त्या ठिकाणी फक्त चोळल्यामुळे त्या ठिकाणचा दाह प्रशमन होतो किंवा त्या ठिकाणची आग पूर्णपणे कमी होत असते. उशीर ही वनस्पती स्तन्यवर्धन करणारी तसेच स्तन्य शोधन करणारी अशा स्वरूपात असते. म्हणजे ज्या माता भगिनींमध्ये आफ्टर डिलिव्हरी स्तन्य किंवा दूध येण्याचे प्रमाण कमी असेल अशा वेळेस उशीर वनस्पती किंवा उशीरचे चूर्ण खूप उपयोगी ठरते. तसेच ती स्तन्य शोधन करणारी असते, म्हणजे स्तन्यामध्ये जे वाढलेल्या दोषांमुळे जे दोष निर्माण होतात, उदाहरणार्थ स्तन्यामध्ये पित्तदृष्टी झाली असता लहान बाळाला ताप येणे, जुलाब लागणे, अंगाची आग होणे, सतत तहान लागणे, सबंध अंगाची आग आग होणे इत्यादी लक्षणे त्या लहान बाळाला दिसून येत असतात. पूर्ण सकाळी तीन ग्रॅम आणि संध्याकाळी तीन ग्रॅम कोमट पाण्याबरोबर घेतल्यामुळे स्तन्यदृष्टी पूर्णपणे कमी होते आणि बाळाला होणारे त्रास देखील पूर्णपणे कमी होऊ शकतात. आता उपयोग पाहूयात. रक्तपित्त याचा अर्थ शरीरामध्ये ज्यावेळेस पित्तदोष प्रकुपित होतो किंवा पित्तदोष वाढतो त्यावेळेस तो शरीरामधील रक्ताला दूषित करतो आणि असे दूषित झालेले रक्त हे एन केन प्रकारेने कधी कधी घोळण्यांच्या मार्फत रक्तस्राव होऊ शकतो, शौचाच्या जागेतून रक्तस्राव होऊ शकतो. माता भगिनींमध्ये मासिक धर्माच्या वेळेस अत्यार्तव होणे किंवा अंगावरून खूप जाणे अशी लक्षणे निर्माण होऊ शकतात. अशा वेळेस चंदन, उशीर आणि मनुका यांचा काढा सकाळी आणि संध्याकाळी घेतल्यामुळे रक्तपित्त किंवा अंगावरून रक्त जाणे, रक्तप्रवृत्ती होणे ही लक्षणे कमी होतात, रक्ताचे स्तंभन होते, तसेच रक्त दुष्ट झालेले असते त्या रक्ताची शुद्धी होऊन रक्तपित्त हा आजार पूर्णपणे कमी होऊ शकतो. मध्ये घामोळ्या येण्याचा प्रकार खूप अधिक असतो. अशा वेळेस उशीर, चंदन आणि मुस्ता आणि त्याच्यासोबत धान्यक पावडर किंवा धने पावडर यांचे चूर्ण एकत्रित करावे आणि घामोळ्या ज्या ज्या ठिकाणी आलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी गुलाब पाण्यातून वरील चूर्णांचा एकत्रित केलेला लेप पातळ स्वरूपात ॲप्लाय करावा. याच्यामुळे घामोळ्यांचे प्रमाण खूप प्रमाणामध्ये कमी होत असते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उशीर या वनस्पतींचे पाच महत्त्वाचे उपयोग जाणून घेतलेत. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा, आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि मॅक्झिमम लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास मदत करा. आजच्या पुरते एवढेच. पुन्हा भेटूयात एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.